स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुती एकत्र लढणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. चंद्रपूर. शेतकऱ्यांना फसवलं, खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांचा आरोप. काका पुतणे आधीपासून एकत्र, माझ्याकडे अनेक पुरावे, बच्चू कडूंच्या दाव्याने खळबळ. आजपासून कर्जमाफीसाठी महाराष्ट्राचा दौरा, शेतकरी नेते रविकांत तुपकर. गोंदिया. अवकाळीचा कहर, 230 घरांचे नुकसान. अमळनेर. मालगाडी रुळावरून घसरली, सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील वाहतूक स्थगित. मुंबई. टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा अन गावागावात यात्रा काढा, महायुती सरकारवर संजय राऊत बरसले. रत्नागिरी. काश्मीरला मुक्त करण्याची संधी गमावली, हिंदू महासभेचा आरोप. नाशिक. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी येवला बाजार समितीत आमरण उपोषण.